लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर आता लाडक्या बहिणींना डबल हप्ता जमा. तर 15 नोव्हेंबर 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा. तर आता तुम्हाला एकत्र दोन हप्ते तुमच्या खात्यामध्ये, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र जमा, जे की या जिल्ह्यांमध्ये. तर आता तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये दोन हप्ते एकत्र जमा. तर महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेचे मोठा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन्ही हप्ते एकत्रच जे की जमा होणार आहे. तर या 12 जिल्ह्यांमध्ये, आता यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच चेक करा. तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजना अंतर्गत प्रत्येक पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये ते देण्यात येते. तर आता दोन्ही हप्ते एकत्रच, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये, जे की या जिल्ह्यांमध्ये. तर आता फक्त या 12 जिल्ह्यातच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे इथं 3000 रुपये जमा झालेले आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत, त्यानंतर तुमच्या जिल्ह्यांमध्ये किती रुपये जमा झालेले आहे, किती इन्स्टॉलमेंट, ते आपण इथं पाहणार आहे. सर्वात पहिले हप्ता मिळवणारे जे की 12 जिल्ह्यामध्ये आहे. राज्य सरकारच्या अपडेटनुसार खालील 12 जिल्ह्यांमध्ये 3000 रुपये इथं मिळालेले आहे. तर आता ज्यांना हप्ता मिळालेला नाही तर त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नाशिक, जळगाव, नांदेड. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये? नाशिक, जळगाव, नांदेड. नाशिक, जळगाव, नांदेड झाल्यानंतर इथं बीड, यवतमाळ, बुलढाणा, परभणी, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर आणि उस्मानाबाद, जे की हे 12 जिल्हे आहे. तर आता यामध्ये उस्मानाबाद असेल, लातूर असेल, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, परभणी, बुलढाणा, यवतमाळ, बीड. त्यानंतर आता या जिल्ह्यांमध्ये लाडके बहिणींचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे की या 12 जिल्ह्यांमध्ये किती जमा झालेले आहे? डायरेक्ट थेट 3000 रुपये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता. तर आता तुमच्या जिल्ह्यांमध्ये जमा झाले की नाही ते सुद्धा आपण खाली चार्ट वगैरे पाहणार आहे. पैसे न मिळाल्यास काय करायचे? जर तुम्हाला पैसे मिळालेच नाही तर तुम्हाला काय करायचं आहे? जर अजूनही पैसे जमा झाले नसतील तर जवळच्या महिला व बाल विकास कार्यालयाशी संपर्क करा. बँक खाते सक्रिय आहे तपासा, म्हणजे तुम्ही तुमचे बँक ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह ते चेक करून घ्यायचं आहे. तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते सुद्धा चेक इथं करायचं आहे. त्यानंतर आता जे की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे 3000 रुपये जमा झालेले आहेत ते आपण इथं पाहणार आहे. तर इथं जे की जिल्हा, नाव, रक्कम, प्रकार, जमा होण्याची संभाव्य तारीख. तर यामध्ये नाशिकमध्ये दुहेरी हप्ता म्हणजे 3000 रुपये 15 ते 20 नोव्हेंबरच्या दरम्यान इथं तुमच्या खात्यामध्ये जमा वाटप इथं सुरू झालेलं आहे. जळगावमध्ये सुद्धा 3000 रुपये जे की 15 ते 20 नोव्हेंबरच्या दरम्यान इथं लाडक्या बहिणींच्या खात्यात.
नांदेड 3000 रुपये 16 ते 22 नोव्हेंबर. तर आता डेट जे आहे वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार इथं अपडेट आलेली आहे. तर आता नाशिकमध्ये 15 ते 20 नोव्हेंबर आहे, जळगावमध्ये 15 ते 20 नोव्हेंबर आहे, नांदेडमध्ये 16 ते 22 नोव्हेंबर आहे. त्यानंतर बीडमध्ये येते 3,000 रुपये, जे की 3000 रुपये डिसेंबर आणि नोव्हेंबरचा हप्ता. इथं डेट दिलेला आहे 16 22, 16 ते 22च्या दरम्यान तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा. तर इथं आपण नाशिक, जळगाव, नांदेड, बीड बघितलेलं आहे. त्यानंतर येथे यवतमाळ, बुलढाणा, परभणी, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर. यवतमाळमध्ये 3000 रुपये 17 तारीख ते 23 तारखेच्या दरम्यान. बुलढाण्यामध्ये 3000 रुपये 17 ते 23, परभणी 18 ते 25, वर्ध्यामध्ये देखील 3000 रुपये जमा 18 ते 25 तारीख नोव्हेंबर आहे. चंद्रपूरमध्ये 18 ते 25च आहे. गडचिरोलीमध्ये 19 ते 26 नोव्हेंबर. तर आता लातूरमध्ये सुद्धा 3000 रुपये जमा. तर इथं 19 ते 26च्या दरम्यान इथं DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे इथं जमा. त्यानंतर इथं उस्मानाबाद 3000 रुपये 19 ते 26 नोव्हेंबर. तर आता यवतमाळ, बुलढाणा, परभणी, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, उस्मानाबाद हे जिल्हे झालेले आहे. त्यानंतर येथे आता आपल्या 13 नंबरला येथे पुन्हा एकच हप्ता म्हणजे 1500 रुपये नोव्हेंबरचा हप्ता 5 डिसेंबरला इथं जमा होईल. त्यानंतर इथं 25 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर. त्यानंतर मुंबई उपनगर 1500 रुपये. तर यामध्ये 25 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरच्या दरम्यान इथं येणार आहे. ठाण्यामध्ये सुद्धा एकच हप्ता आहे 25 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर, येथे सुद्धा सेमच डेट आहे. अहमदनगरमध्ये सुद्धा 27 नोव्हेंबर ते 6 डिसेंबर, इथं तारीख वेगळी आहे अहमदनगरमध्ये, जी की 1500 रुपये इथं मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार हे इथं तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यानंतर जे काही कोल्हापूर येथे 1500 रुपये मिळणार आहे एकच हप्ता, जे काही 27 नोव्हेंबर ते 6 डिसेंबरला जमा होईल. सांगलीमध्ये सुद्धा एकच हप्ता तुम्हाला इथं जमा होणार आहे 27 नोव्हेंबरला 27 ते 6 डिसेंबरच्या दरम्यान. कोल्हापूरमध्ये एकच हप्ता इथं जमा होईल 28 नोव्हेंबर ते 8 डिसेंबरच्या दरम्यान. त्यानंतर रत्नागिरीमध्ये एकच हप्ता इथं जमा होणार आहे 28 नोव्हेंबर ते 8 डिसेंबर. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा एकच हप्ता इथं जमा होईल 28 नोव्हेंबर ते 8 डिसेंबर. नगरमध्ये सुद्धा एकच हप्ता इथं जमा होणार आहे 1500 रुपये 29 नोव्हेंबर ते 9 डिसेंबर. नागपूरमध्ये सुद्धा 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात 29 नोव्हेंबर ते 9 डिसेंबरच्या दरम्यान.
त्यानंतर भंडारा एकच हप्ता इथं जमा होईल 30 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर. त्यानंतर गोंदियामध्ये सुद्धा 1500 रुपये जमा होणार आहे 30 नोव्हेंबर ते 10 डिसेंबरच्या दरम्यान. अमरावतीमध्ये सुद्धा एकच जमा होणार हप्ता 30 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर. अकोल्यामध्ये एकच हप्ता 30 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर. धुळे एकच हप्ता 1 ते 12 डिसेंबरच्या दरम्यान. पालघरमध्ये सुद्धा एकच हप्ता 1 ते 12 डिसेंबरच्या दरम्यान. हिंगोलीमध्ये सुद्धा 1 ते 12 डिसेंबर, हिंगोली 1 ते 12 डिसेंबर. साताऱ्यामध्ये सुद्धा 2 ते 13 डिसेंबर. त्यानंतर चंद्रपूरमध्ये सुद्धा 2 ते 13 डिसेंबर. छत्रपती संभाजीनगरमध्ये 3 ते 14 डिसेंबर. त्यानंतर धाराशिवमध्ये एकच हप्ता मिळणार आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये 3 तारीख ते 14 डिसेंबरपर्यंत. त्यानंतर जे की ग्रामीण भाग आहे तर 5 ते 15 डिसेंबर. तर या दरम्यान लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे तर जमा. पैसे कसे तपासायचे, चेक करायचे की तुमच्या खात्यामध्ये आले की नाही. सर्वप्रथम तुमच्या बँक खाते समजून घ्यायचं आहे की तुम्हाला DBTच्या पोर्टलवरती जायचं आहे, तिथं लाडकी बहीण योजना सिलेक्ट करा. लाडकी बहीण योजना सिलेक्ट केल्यानंतर मोबाईल नंबर टाका, आधार नंबर टाका, चेक बँक चेक स्टेटसवरती क्लिक करा. आता जे की लाडकी बहीण योजनेचे पैसे जे की तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व तुमच्या खात्यामध्ये जमा जर झालेले नसेल तर यावरती कशा पद्धतीने तुम्ही लाईव्ह चेक करू शकता पात्र लाडक्या बहिणींची यादी, तर आपल्या चॅनलवरती आपण लवकर व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.